Good morning. तर आज शुक्रवार आहे, तर शुक्रवारी मला व्रत आरती घ्यायची आहे. तर ही व्रत आरती नेमकी काय आहे ही आमच्या खानदेशातील बऱ्याच महिलांना माहिती आहे. तर व्रत आरती ही हरतालिकेच्या रामव्रतनंतर पौर्णिमापर्यंत कधीही घेतली जाते. परंतु काय असतं त्याच्यात आदल्या दिवशी उपवास नसला पाहिजे. जर उपवास असेल, कालचा माझा उपवास राहिला असता तर मी आज व्रत आरती घेऊ शकले नसते, कारण की त्याच्यावर त्या आरतीवर उपवास सोडायचा नसतो. त्यामुळे आदल्या दिवशी जर उपवास असेल तर ती ही आरती त्याच्या पुढच्या दिवशी घेतली जात नाही. तर माझा काल उपवास नव्हता, तर म्हटलं चला आज शुक्रवार आहे, पौर्णिमा चालू होईल त्याच्या आधी आपण व्रत आरती घेऊया. तर मी आज तुमच्यासोबत व्रत आरती कशी घेतात ते शेअर करणार आहे.
अगदी सकाळी उठून मग मी केस वगैरे धुवून कणिक भिजली आणि गव्हाच्या कणकेचे हे दिवे बनवले. 10 दिवे बनवतात आणि त्याच्यात एक भंडारा बनवला जातो. तर मी एक दोन जास्तीचेच केले, कारण काय एक दोन कमी झाले किंवा तुटले तर ऐन वेळेस करण्यापेक्षा आधीच करून ठेवले. आणि त्याच्यात एक भंडारा करायचा असतो. हा या भंडाऱ्यामध्ये ना एक तुळशीचं पान, तुळशीचं पान आणि एक गुडाचा खडा टाकायचा असतो. तसंच त्याच्यात 5 गव्हाचे दाणे टाकायचे असतात, म्हणजे गहू टाकायचे असतात. तर ते एकदम खाल्ले जात नाही म्हणून मी त्या कणकेचेच 5 गव्हाचे दाणे आहेत असं म्हणून ते बनवून त्याच्यात टाकले आणि चौघा बाजूने त्याला पॅक केला. अशा पद्धतीने मी भंडारा बनवला. एक भंडारा आणि 10 दिवे असं तयार केले जातं व्रत आरतीसाठी. तर जर आपलं मागच्या वर्षी हे व्रत घेतलं नसेल तर 2 भंडारे करावे लागतात, आरत्या 10च असतात. आणि हे मी आता वाफायला ठेवून दिलं आहे. तोपर्यंत नित्याची देवपूजा, तुळशीची पूजा आणि उंबऱ्याची पूजा करून घेतली. हे व्रत आहे ना, हे व्रत हरतालिकेनंतर म्हणजे हरतालिका हे रामव्रत उपवास धरल्यानंतर पौर्णिमापर्यंत कधीही घेतात. तर पण फक्त एवढंच असतं की आदल्या दिवशी उपवास नको. उपवास असेल तर मग त्या दिवशी आपण हे व्रत दुसऱ्या दिवशी हे व्रत घेऊ शकत नाही, कारण की काय त्याच्यावरच उपवास सोडला जातो, म्हणून हे दुसऱ्या दिवशी घेत नाही. तर मग आज शुक्रवार होता आणि पौर्णिमा लागेल म्हणून त्याच्या आधी मी आज व्रतची घ्यायचं ठरवलं. तर हे व्रत जे असतं ना ते पिवळा धागा असतो. तर तो हा धागा अष्टमीच्या दिवशी कृष्ण म्हणजे कृष्ण भगवानजवळ ठेवला जातो आणि मग ते पिवळा धाग्याचं व्रत हे हरतालिकेनंतर महिला पौर्णिमेपर्यंत कधीही घेऊ शकतात. तर मग हे व्रत खानदेशात घेतलं जातं. इतर भागात मला माहीत नाही की नेमकं काय कसं घेतात, काय घेतात किंवा घेतात की नाही घेतात ते मला माहीत नाही आहे. जर काही खानदेशातल्या बाहेरील जर माझ्या मैत्रिणी बघत असतील हा व्हिडिओ तर त्यांनी मला कमेंट्समध्ये नक्की शेअर करा की तुमच्याकडे पण अशीच पद्धत असते का. तर मग हे ते तयार होईपर्यंत देवपूजा, घराचं उंबरठा पूजन, तुळस पूजन करून घेतली आणि त्यानंतर ते शिजून म्हणजे तयार झाले. तयार झाल्यानंतर मी ते व्यवस्थित लावून घेतले तुपामध्ये. तर हे 10 दिवे एक भंडारा, त्यामध्ये ना कुलदैवतचा फोटो किंवा टाक ठेवायचा असतो, पण माझ्याकडे नसल्यामुळे मी गणपतीचा फोटो ठेवला. आणि हे जे पिवळं व्रत आहे त्या व्रतला 11 गाठी मारायच्या असतात आणि त्याच्यातनं 3 सोडायच्या असतात आणि मग त्याची पूजा वगैरे करून हे आपल्या गळ्यात टाकायचे असते. आणि हे दिवे आपणच खायचे असतात, इतर कोणालाही द्यायला चालत नाही. भंडारा असो की आणि 10 दिवे पण आपण स्वतःच खायचे असतात. आता इतर भागात काय प्रथा आहे ते मला माहीत नाही, परंतु मी याच पद्धतीने घेत असते, म्हणून मी तुम्हाला ह्या व्हिडिओत तसंच शेअर करते. आणि ते गळ्यात घालायचं असतं, एक रात्र तरी आपल्या गळ्यात ठेवायचं आणि नंतर मग ते झाडावर टांगतात वाटतं, झाडाला टांगायचं असतं की गाईला टांगतात ते मला माहीत नाही, परंतु मी एक झाड जे असतात, रोपं असतात आपल्या इथले पार्किंगमध्ये किंवा याच्यात लावलेले, त्याच्यातच ते टांगून देते मी. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे ती मला नक्की शेअर करा. मला ह्याविषयी खूप कमी माहिती आहे, मला जेवढी माहिती होती तेवढी मी तुमच्यासोबत शेअर केली. आता वेगवेगळ्या भागात वेगवेगळी पद्धत असते, कदाचित खानदेशात देखील वेगवेगळ्या पद्धतीने बायका घेत असतील, पण मी ह्याच पद्धतीने घेते. आणि हे व्रत सौभाग्याचं व्रत असतं म्हणून प्रत्येक बायका हे पौर्णिमेच्या आधी घेतात. श्री स्वामी समर्थ.